मासिक पाळीच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून गर्भाशय देखील मजबूत करून देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर मासिक पाळीत त्रास होत असेल, जसे पोट दुखणे, कमर दुखणे, हातपाय दुखणे, अस्वस्थ वाटणे, तसेच विकनेसपणा वाटून काहीही करण्याची इच्छा होत नसेल किंवा शरीरावरून जास्त जाणे, कमी जाणे, वेळेवर पाळी न येणे, सर्व समस्यांबरोबरच गर्भाशय देखील मजबूत करून देणारा व या समस्यांपासून सुटका करून देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यामुळे मासिक पाळीविषयक ज्या समस्या असतील त्या देखील निघून जातील व आपले गर्भाशय जे आहे याला देखील मजबूती मिळण्यास यामुळे मदत होते व या समस्या आपल्याला होत नाही. पाळीचे दिवस कधी आले आणि कधी गेले हे देखील आपल्याला समजणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो आणि उपाय अगदी रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट नव्हता, पूर्णपणे फायदा होतो. तर यासाठी 1 कप भरून माठातील पाणी घ्या व यासाठी फक्त एक काळी मिरी घेऊन ही थोडीशी कुटून घ्यायची आहे व या एका काळ्या मिरीची पावडर या पाण्यामध्ये टाका. यासाठी फक्त एक काळी मिरी वापरायची आहे. आणि दुसरे म्हणजे सेंधव मीठ, म्हणजेच लाहोरी मीठ. हेच मीठ आपण उपवास आणि व्रताकरता देखील वापरतो. हे मीठ आणून घरीच मिक्सरमध्ये याची पावडर तयार करायची आहे आणि 2 चुटकी ही पावडर यामध्ये टाका. यासाठी साध्या मिठाची पावडर वापरू नका, तर ज्याप्रमाणे मी सेंधव मीठ दाखवले आहे त्याच मिठाचा वापर येथे करायचा आहे. आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून रात्रभर झाकून असेच ठेवून द्या व दुसऱ्या दिवशी सकाळी उपाशीपोटी हे असेच ज्या महिलांना मासिक पाळीमध्ये त्रास होतो अशा महिलांनी मासिक पाळीच्या दिवसांमध्ये ज्या दिवसापासून आपल्याला मासिक पाळी आली आहे त्या दिवसापासून 7 दिवस कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्याला मासिक पाळी वेळेवर देखील येते व मासिक पाळीचा त्रास देखील होत नाही व गर्भाशय देखील मजबूत होण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.